Amaravati जिल्ह्यातल्या नांदगाव - खंडेश्वर कृषी कार्यालयात पीक विमा तक्रारीच्या पाहणीवरून शिवसेना ठाकरे गट चांगलाच आक्रमक झाला. शिवसेनेचे नेते प्रकाश मारोटकर यांनी चक्क अधिकाऱ्यांच्या अंगावर हात उगारला आणि त्यांच्या अंगावर सोयाबीनची झाडं देखील फेकली. या राड्यामुळे इथं तणाव निर्माण झाला होता. ठिय्या आंदोलनानंतर सरसकट सर्वेक्षण करण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.
नुकसानीची आर्थिक मदत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. जय भवानी. शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. तर याच्यावर जायचं आम्ही तुम्हाला आता हे पाहा ना काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची.
द्या आम्हाला तोरण घेऊ द्या फाशी.
बोल रहे आप? अबे सालों के चूतिया समझ रहे क्या हमको तुम? सही करो इस पर. साले दो घंटे से बैठे हम क्या करें यहाँ पे? साला चूतिया बना रहा यहाँ पे दो घंटे से सुन रहा तेरी. समझा उसका तो साले के यहाँ पे भजे तलने को आएंगे तो साले दो घंटे से चूतिया बना रहे हमको यहाँ पे. बैल समझ रहे साले हमको? कर रहे करेंगे. पचास सौ काय पर से बोल रहा रे तू? पचास सौ ही तक्रार या काय पर से बोल रहा? देखा क्या? ओ किती राहिले वानखडे सांगा, सर्वेक्षणाचे आकडा सांगा तुम्ही. किती राहिलेले आहे सांगा, किती राहिलेले आहे हो?
तर आजच्या डेटपर्यंत म्हणजे आता अलीकडे सगळं जर टोटल आकडा पडला तर मधून बघा ना, सात शेहेचाळीस
किती आहे, किती आहे,
आत्ताच्या तारखेपर्यंत आले सहा हजार काही आहे.
किती आहे? तू कैसे बोल रहा है पचास सौ है करके? साले तेरे बाप का नाम समझ रहा तू? विभागामध्ये आम्ही दोन तासापासून ठिय्या आंदोलन केले आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांकडनं लेखी लिहून घेतलं की ज्या शेतकऱ्यांच्या सर्वेक्षण तक्रारीनुसार सर्वेक्षण झाले नसेल त्यांना सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी पीक विम्याची. आणि ही पीक पाहणीची ही जी मागणी आहे ही शेतकऱ्यांनी त्या याद्या सर्व कृषी अधिकाऱ्याकडे सादर कराव्या या मागणीसाठी आज शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन आयोजित केलं होतं. दोन अडीच तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर आम्हाला या ठिकाणी तहसीलदार आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पीक विम्याच्या अधिकाऱ्यांनी लेखी तक्रारी दिल्यानंतर आम्ही आंदोलन मागं घेतलं. परंतु यानंतरही कुठल्या या मागणी संदर्भात विचार या शिंदे फडणवीस गद्दार सरकारने न केल्यास आम्ही तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ.